हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माहीतच आहे मी का हळू बोलते, मयंक झोपलेला आहे. सो त्याला मोठमोठ्याने आवाज गेला की लगेच उठतो तो. तर मी उठली, आंघोळ केली, माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, बघू शकता. कापूर लावायचं लक्षातच नाही राहिलं मशीनमध्ये. आता हे मशीन मी दुसरं मागवलेलं आहे, ते आल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि हो, तर मयंकचं अजून एक गिफ्ट राहिलेलं आहे. सो तो गिफ्ट मी ऑर्डर केलेला आहे. झोपला आहे मयंक. तर मयंकचा गिफ्ट मी ऑर्डर केलेला आहे. फोन येतोय राव सकाळी सकाळी. तर या चहा प्यायला इकडे चहा ठेवलेला आहे, बघू बोलू थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, आम्ही सकाळी सकाळी उठलो ना, आमचं खेळायचं चालू झालेलं आहे बघा. ही इकडं खेळणे आमचे, इकडं
रिमोट कंट्रोल.
रिमोट कंट्रोलची कार. माझा स्वयंपाक झाला, निवांत आहे मी आता.
मम्मी, मला ते आणि हे गिफ्ट
हो, आता हा उठला आणि डायरेक्ट खेळायलाच लागला बाबा.
ते गिफ्ट आणि हे गिफ्ट आणि ते गिफ्ट लय आवडले.
सगळे गिफ्ट आवडले मयंकला.
आणि कपडे पण आवडले.
तर ते गिफ्ट तुम्ही तिकडं बघा मयंकच्या चॅनलवर. तर आता या स्वयंपाक झालेला आहे बघा. याला आंघोळीला पाणी ठेवलं आहे, याला पाणी टाकते, याचं आवरून देते. याला शाळेत सोडल्यावर व्हिडिओ शूट करेल मी आता. बाकी मला बर्थडेचा पण व्हिडिओ एडिट करायचा आहे, पोस्ट करायचा आहे, उशीर होईल. सो हे ताज आम्ही घरीच घेऊन आलो. ये ते बंद कर रे बाथरूम. ते ताज आम्ही घरीच घेऊन आलो फ्रीजवर ठेवायला. आणि हा मयंकचा कडा, तर हा कडा मी ना त्याला शुक्रवारी घालणार उद्या, कारण हे मान्यता तशी याचा अर्थ नंतर सांगेल तुम्हाला, जाऊ द्या.
उद्या चेन घाल.
चेन नाही, चेन बी उद्याच घालायची. चांदी शुक्रवारीच धारण करायची असते. तर चला आवरते, मग बोलू, तुम्ही कंटिन्यू करा. गुड इव्हिनिंग. सकाळपासून व्हिडिओ शूट करणं नाही झालं. तर मयंकला शाळेत सोडून दिलं, तिकडून आली, नंतर काम आवरत बसली आहे बघा. सगळं आवरून घेतलेलं आहे, झाडून पुसून पण झालेलं आहे, धुणं भांडे पण झालेले आहेत, तिकडे कपडे वाळत घातलेले आहेत. आणि आता वाजले 4:30, 5. तर आता मयंकला घ्यायला जायचं आहे. एक मिनिट. ओम भूर्भुव स्वा. तर मग आवरलं आहे माझं, फक्त डोकं इचरायचं आणि निघायचं. मयंकला घ्यायला जायचं आहे. तर गिफ्ट राहिलेलं आहे मयंकचं एक, तर ते गिफ्ट आणायचं आहे. ते लव माय सेल्फने पैसे पाठवले होते, ते गिफ्टच नाही आणलं मी. आणि अजून एक गिफ्ट आहे, तर तो पेंडिंग आहे, म्हणजे तो उशिरा येणार आहे.
कारण ते ऑर्डर करून घेतलेलं आहे. सो 4-5 दिवसामध्ये येऊन जाईल. जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवणार. तर खूप जण म्हणत होते की मयंकला सायकल वगैरे घे म्हणून. तर तुम्हाला सांगू का, आमचं आहे ना असं चढ भाग आहे, इथून सायकल चालवायला म्हणजे चान्सच नाही. गाडीच कशी कशी जाते आमचं आम्हाला माहिती. तर इथं काही असं हे नाही आहे लोकेशन सायकल वगैरे चालवायला आणि मला नाही वाटत, त्याच्यामुळे मला भीती वाटते. एक तर खूप जपते मी त्याला, तुम्हाला तर माहिती, त्याच्यामुळे नाही घेतली मी सायकल वगैरे. घेऊ शकत होती पण नाही घेतली. तर त्याच्यासाठी मी ते चांदीचा कडा आणि ते हे बघा इकडं ठेवलं आहे देवाजवळ. तर चांदीचा कडा आणि ते सगळं केलेलं आहे. तर ते शुक्रवारी घालायचं असतं, त्याच्यामुळे मी शुक्रवारीच त्याला म्हणजे उद्या घालणार. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, आजपासून, आज गुरुवार आहे, तर आजपासून मी स्वामींचे उपवास वगैरे चालू करणार होती आणि ते अध्याय वगैरे. पण विषय काय झाला, रात्री 12 वाजता, म्हणजे आम्ही तिकडून आल्यानंतर पण रात्री 12 साडेबारा वाजता जागे होतो. तर रात्री साडेबारा 12 वाजता मला भूक लागली, मयंकला बी भूक लागली, मग आम्ही मॅगी बनवून खाल्ली. त्यामुळं माझा उपवास तुटला, म्हणजे आज धरायचा होता. तर असू द्या, लक्षात नाही राहिलं माझ्या. नेक्स्ट गुरुवारपासून मी उपवास चालू करणार आहे आणि अध्याय पण चालू करणार आहे. सो आता मी चाललेली बाहेर, आवरते, डोकं विचारते, निघते लगेच, कारण मला अजून म्हणजे काम आहे जरा बाहेर. गाडी पण वॉश करायची आहे. गाडी खूप खूप म्हणजे खूप घाण झाली आहे, पावसा पाण्याचं चिखल उडतंय, काय होते बाहेर नेल्यावर. तर गाडी वॉश करून आणते, इथं घरी धुवायला चान्सेस नाहीत ना. मग वॉशिंग सेंटरला नेऊन गाडी धुवून आणायची आहे, जमलं तर पेट्रोल टाकून आणायचे. आणि ते देवाचा कपडा वगैरे आणायचे मला नवीन, खूप दिवस झाले तोच कपडा वापरते. तर अशा कामं आहेत मला बाहेर. तर आता गेल्यावर किती उशीर होतो काय माहिती. भाजीपाला पण आणायचे, थोडा थोडा भाजीपाला पण नाही आहे. आणि हो, मोस्ट इम्पॉर्टंट, हा ताज आम्ही घरीच घेऊन आलो आहे, ते तर काही विषय नाही, पण आम्ही केक पण आणलं आहे. ते केक आणलं आहे तसंच ठेवलं आहे. आणि हे एक खायच्या वस्तू पण राहुलने आणल्या होत्या बरं का. राहुल जो की दर बड्डेला येतो, माझा फ्रेंड यूट्यूबचा. तर राहुलने या चिक्क्या आणल्या होत्या लोणावळ्याच्या. मला तर नाही एवढ्या आवडत, मयंकला आवडतात, मयंक खातो. तर केक आणला होता, अजून केक खाल्लेला नाही, संध्याकाळी आल्यावर मयंक आल्यावर खाऊ. तर अजून एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे अशी की कधी कधी आयुष्यात काय होतं ना, काही कळतच नाही काही काही गोष्टी. तर मला भरपूर जण आहे ना, काय माहिती त्यांना असं वाटतं ही एकटी आहे, हिच्या मागे पुढे कोण नाही आहे, हिला आईवडील नाही आहेत आणि ही सगळं सोशल मीडियावर सांगते, सो आपण हिला फसवू आणि हिला काही कळणार नाही. तर तुम्हाला सांगू का, जे कोणी मला फसवण्याचे प्रयत्न करतायत ना, त्यांचा टायटाय फिश होणार आहे. कारण मला एवढे अनुभव आलेले आहेत की मी कोणाला फसत नसते आणि कोणाला पिघलत नसते. आता बस झालं बाबा, बस, लय अनुभव घेतलेले आहेत, त्यामुळं बस माझ्यापासून तरी चार हात लांबच राहा. आणि जो मला फसवण्याचा प्रयत्न करेल ना बेटा, माझ्या इतकी वाईटच नाही, लक्षात ठेवा बरं का, माझ्या इतकी वाईट नाही. आता तुम्ही म्हणणार ही कोणाला बोलते, तर बघ आहेत असे लोक जे व्हिडिओ बघतात आणि मला फसवण्याचा प्रयत्न करतात, तर हे तुमचे सात पुस्ते जातील पण मला कोणी फसवू शकणार नाही. ठीक आहे, मी कोणाच्याही गोष्टीत येत नाही. राहिली गोष्ट, काल एक हे झालं की मी चालली होती मयंकच्या बड्डेला, म्हणजे बड्डेची आमची तयारी झाली, आम्ही चाललो होतो आणि अचानक एक मुलगा आला. मोठमोठ्याने बोलते, लोक ऐकतील उगाच. तर तो मुलगा आला माझ्या मागे बाईक घेऊन. त्यानंतर मला त्याने विचारलं की म्हणजे त्याच्या फ्रेंडचं नाव सांगितलं की अशी अशी माझी फ्रेंड आहे, तिची मैत्रीण आहे ना तू. म्हणजे मेन म्हणजे त्याला माझ्याशी बोलायचंच होतं, पण त्यांनी व्यवस्थित मला सांगितलं नाही, कारण जर सांगितलं असतं तर मी थांबली नसती, बोलली नसती. तर मी साईडला घेतली गाडी, म्हणलं काय विषय बघू. ते पोलिसासारखे कपडे घातलं होतं, मला वाटलं पोलिसच आहे का, की मला काही बोलतोय का, कारण माझा ड्रेस ऑलरेडी खाली लोळत होता. म्हणलं गाडीत फसतो काय, मग थांबली मी साईडला. मग तो मला बोलला की नंबर वगैरे असं तसं, मग थोडं बोलणं झालं आणि मी एवढ्या घाईत होती आणि आता पण घाईत आहे, तर एवढ्या घाईत होती की मला काही समजलं नाही की मी कसं काय नंबर दिलं. मला फक्त एवढंच वाटलं की चल असं पण आपण सोशल मीडियावर येऊन किती लोकांशी गप्पा मारतोय, बोलतोय, नॉर्मल आहे. त्यामुळे मी म्हणलं जाऊ दे, चाल रस्त्याने चालता माणूस दोन शब्द गोड बोलला तर काय फरक पडतंय त्याला. आणि मी कशी काय नंबर दिला माझं मलाच काही कळलं नाही. नंबर दिला आणि मग नंतर तो गेला. गेला की परत त्याने फोन केला, मी बड्डेला येऊ का. मग बड्डेला आला, शामिल झाला, पण ते चुकून आहे ना व्हिडिओमध्ये शूटच नाही झालं वाटतं. सगळीकडे व्हिडिओ शूट केला, मेन म्हणजे त्यांनीच व्हिडिओ शूट केला, त्यामुळे तो शूट नाही झाला व्हिडिओमध्ये. अशा गोष्टी घडल्या. तर असं होत असते कधी कधी लाईफमध्ये. आणि मग नंतर मला माहिती पडलं, थोडीशी चौकशी काढली तेव्हा की हा ऑलरेडी मॅरिड आहे वगैरे. आणि बाकीच्या गोष्टी आहे ना मी नंतर सांगेल. तर आता मला लय उशीर झालेला आहे, घाई झालेली आहे मला जायची. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आल्यावर बोलते. फ्रेंड्स, बघितलं कशा पद्धतीने मुलं मला फसवण्याचा प्रयत्न करतात. तर या मुलांना एकच सांगणं आहे, तुमचे 7 जन्म जातील मला फसवायला. तर मी मयंकला शाळेतून घेतलं आणि मला इथं देवपूजेचं सामान घ्यायचा होता, त्यामुळे एका दुकानात आली. त्यानंतर मला गाडी पण वॉश करायची होती, त्यामुळे मी गाडी पण वॉशिंग सेंटरला लावून दिली. तर हे लोकं आहे ना, मला यांना वाटतं की हिच्या मागे पुढे कोणी नाही आहे, त्यामुळे. आणि मी एकच सांगणार अशा लोकांना, जरी माझ्या मागे पुढे कोणी नसलं ना तरी मी एकटी खंबीर आहे आणि मी कोणालाच फसत नसते. उलट मी फसवील पण मी कोणाला फसत नसते, एवढं ध्यानात ठेवा. त्यामुळे आहे ना माझ्यापासून 4 हात लांबच राहा, कारण मी सोशल मीडियावर आहे आणि तुम्हाला माहिती मी माझ्यावर आल्यावर काय करते. तर इथं माझी गाडी क्लीन झालेली होती, खूप दिवस झाले अशी म्हणजे एकदम घाण झाली होती, चिखल उडला होता सगळा, जिकडं तिकडं खराब झाली होती. आणि मी घरी झाकून पण ठेवत नाही ना गाडी, आता झाकून ठेवत जाईल. तर ही गाडी मी एकदम स्वच्छ करून घेतली आणि वॉशिंग सेंटरला 60 रुपये घेतले त्यांनी धुवायचे. घरी म्हणजे पॉसिबल नव्हतं किंवा असं काही हे नाही येत, पाणी वगैरे खाली, त्याच्यामुळे नाही धुता येत. तर इथं फायनली माझी गाडी वगैरे झाली आणि मला नंतर परत बाहेर आल्यावर भाजीपाला पण घ्यायचा होता. आणि माझं कसं आहे, मी एकदा बाहेर गेली की मी सगळेच कामं एकाखट्टे करून येते, मला तीनदा तीनदा बाहेर जायला पटतच नाही. तर इकडं मयंक बसलेला होता गाडीवर, मी भाजीपाला घेत होती, भाजीपाला वगैरे घेतला. फ्रेंड्स, आलो आम्ही घरी. लाईट लावणार आहे बाबा. मयंक बी आला, मयंकला घेऊन शाळेतून डायरेक्टच तिकडं गेली, म्हणजे तीनदा तीनदा याव जावचे कामच नको. तर भाजीपाला वगैरे आणलाय आणि देवाचं थोडं सामान राहिलं होतं माझं, तर हे देवाचं सामान हां, हे देवाचं सामान राहिलेलं आहे, आणलेलं आहे.
हे पण आणलंस? चॉकलेट.
आणि हे भाजीचा काढून ठेवते बाबा नंतर. एवढी थकली ना मी, सारखं गाडी चालवून जेवढं थकत नाही ना आपण, तेवढं गाडीचा ब्रेक मारू मारू, म्हणजे गर्दी असली ना तर ब्रेकमध्ये लई थकतं. तर आता आवरते, आवरलंच आहे तसं काम सगळं, आवरायचं काही नाही आहे, पण थोडं आराम करते कारण लय थकली बाबा, लय म्हणजे लय जबरदस्त असंच होतं. आणि बाहेरून मस्त सगळे कामं करून आले, फक्त एक काम राहिलं, ते गिफ्ट आणायचं राहिलंच ते लव माय सेल्फचा. आणू आणू थांबा जरा, मी बी कुठे एकटी एकटी धावपळ करणार आहे, तुम्हीच सांगा बरं. पॉसिबल नाही होत माझ्याकडून सगळीकडे धावपळ. वेट. तर फ्रेंड्स बघा हा उंदीर मामा इकडं काय करतोय. मी तिकडे बसली होती आणि याचं मस्त केक खाणं चालू आहे कालचा बड्डेचा. काय करतोय?
केक खातोय.
एवढं एकावर एक कोंबून राहिला का मग?
हा, व्यवस्थित खाल्ला आता मी.
हां, उंदीर मामा आणि खा. तर फ्रेंड्स संध्याकाळ झाली, इथं मी देवपूजेला बसली होती. तर संध्याकाळी रोज दिवाबत्ती करतो ना आपण तसं. तर इकडं मयंकचा त्रास देणं चालूच असतं, काय ना काय काय ना काय चालूच आहे बाबा त्याचं. तर त्याच्याही मागं बडबड बडबड होते, कामात बी लक्ष द्यावं लागते ना, इकडं तिकडं धावपळ बी होते माझी. तर जसं चाललं आहे तसं चाललेलं आहे सध्या नॉर्मल, बघू पुढे काय काय होतं आहे. तर मी देवाच्या काही वस्तू आणलेल्या आहे, त्याच्यामध्ये एक वस्तू आणली ती मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे. तर देवाचा कपडा वगैरे तर आणलाच होता, कारण या मंदिरामध्ये ते व्यवस्थित त्याच मापाचा कपडा लागत असतो आणि ते चमकीचा कपडा आणला मी, कारण ते छान दिसतं ना. मग इकडं मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि देवाकडे मी एकच मागते बाबा, ज्यांनी माझं वाईट केलं आहे ना त्यांचं बी चांगलं कर, पण माझ्या मार्गात आडवं कोणाला येऊ देऊ नको. आता बस झालं, लय सहन केलं. तर तिकडे तुळशीला अगरबत्ती लावून दिली, इकडे स्वामींच्या फोटोला पण अगरबत्ती लावून दिली. आणि त्यानंतर हे मी धूप नवीन प्रकारची म्हणजे आणलेली आहे, सॉरी. तर ही जी धूप आहे ना, ही सुक्की धूप आहे आणि खूपच छान आहे. जर कोणाला पाहिजे असेल ना मला नक्कीच सांगू शकता, कमेंटमध्ये सांगा. तर ही धूप सुक्की आहे आणि एवढी स्मेल येत होती तिची छान गुलाबासारखी घरभर, आणि भरपूर म्हणजे ती धूप विजल्यानंतरही जिकडे तिकडे स्मेलच स्मेल. आणि जेवढं आपण घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवतो तेवढं चांगलं असतं. तर फ्रेंड्स मी हे एक पार्सल म्हणजे ऑलरेडी मी मागवलं होतं मीशोवरून, पण ते कॅन्सल केलं आणि देवपूजेच्या म्हणजे सामान आणायला गेली, तसं पण मला सामान आणायचं होतं, त्याच्यामुळे मग मी हे वस्तू घेऊन आलेली आहे. तर हे बघा, ही आहे कपूरदानी. तुम्हाला बोलली होती ना मला ती ही कपूरदानी चेंज करायची आहे. ते एकदम भारी क्वालिटीची आहे बरं का, एकदम अशी वजनी पण आहे आणि खूप छान अशी टिकाऊ आहे. ते म्हणले म्हणजे जेव्हा घेतले ना तेव्हा ते बोलले की तुम्ही असं कंटिन्यू याला चालू बी ठेवले ना तरी काही होणार नाही. बाकी जे लोकल राहतात ना त्यांनी म्हणजे ते काय होते, आतलं तार तुटतं किंवा जास्त गरम झाल्यावर फुटतं, पण काही इश्यू होतात तर लगेच बंद करावं लागतात. तर तसं हे नाही, हे चालू बी राहिलं चुकून एका टायमानं असतं ना आपल्याकडून चुकून चालू राहून जाते, तर त्या पद्धतीचं नाही म्हणे, हे छान आहे. तर कसं आहे हे कपूरदानी मला नक्कीच सांगा. मी हे ऑर्डर सॉरी आपलं घेऊन आणलेलं आहे दुकानातून. सो याचा प्राईस 200 रुपयाला पडली मला ही. तर बरी आहे 200च्या हिशोबाने, कारण क्वालिटी पण तशी आहे आणि ही लाईफ टाईम चालेल, दुसरी घ्यायची गरज नाही. तर कशी वाटली मला नक्कीच सांगा. तर चला आता माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, फक्त कापूर लावायचं राहिलं आहे तेवढा, आणि याच्यामध्ये मी कापूर लावत असते. सो जाळायचं असेल तर इथंच लावते आणि त्याच्यामध्ये टाकायचं म्हणल्यावर स्मेल येण्यासाठी त्याच्यात वापरते. तर आता त्यांनी मला एक आयडिया दिली, टेक्निक. ते मला बोलले की तुम्ही इत्तर असतो ना इत्तर, तो इत्तरसुद्धा टाका म्हणले याच्यामध्ये. तर आता ट्राय करून बघते मी कशी स्मेल येते, मग तुम्हाला नक्कीच सांगेल मी. तर आता याच्यामध्ये मी कापूर तर लावतच आहे, ही आपण तिकडे लावू, नाही इथंच बरी आहे. तर हे कापूर टाकलं आणि हे इत्तर जे असतो ना, इत्तरची बॉटल ही असते बघा, तर हे इत्तर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. यार याचं झाकण नाही निघत वाटतं, झाकण नाही निघत वाटतं याचं. बघू नेक्स्ट टाइम. याचा सेंट वेगळा राहतो असं मला त्यांनी सांगितलं, स्मेल येते म्हणे छान. आणि जेवढं घरामध्ये सुगंधी वातावरण राहील ना तेवढं भारी राहतं वातावरण, नाही का. तर चला आता हे कापूरदानी लावते मी, तुम्हाला दाखवते. तर ही जी आहे ना माझ्याकडे ऑलरेडी, तर ही इथून फुटलेली आहे बघा आणि खराब पण झालेली आहे. हिला सेलोटेपने इकडून चिपकवली होती बघा, किती घाण झाली. तर ही आता मी ट्राय करणार आहे, कशी आहे काय रिझल्ट सांगते तुम्हाला. हे बघा, तर अशा पद्धतीने.
ये ना.
तर फ्रेंड्स, हत्ती घोडे खेळायला या तुम्ही.
हत्ती घोडा नाही, चेस.
मीन चेस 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 खेळायला या. आता आम्ही चेस खेळतोय, तर आम्हाला चेस खेळायला लय आवडतं. आणि चेसने आमचं आहे ना डोकं जरा हे होतं, हुशार होतं.
नंतर हे दोघं ना, नंतर हे दोघं.
अरे असं आडवं ठेवते. ठेव.
हे तर ठेव ना मग.
ठेव. तर या मग चेस खेळायला. मग चेस लावतो तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक केलेला आहे बघा. स्वयंपाक केला आहे म्हणजे फक्त भात टाकला आहे, भाजी आहे, चपात्या आहेत, म्हणून मग भातच टाकला आहे. तर आता आम्ही जेवणार आणि लाईव्हला येणार. फ्रेंड्स, तसं तुम्हाला एक गोष्ट, हां मग अशी राहून गेली आपली बोलता बोलता, अर्धी अर्धवट राहिली ती गोष्ट पूर्ण करून मग व्हिडिओ आपण स्टॉप करूया, ठीक आहे. तर ती गोष्ट अशी होती की सगळ्यांना असं वाटतं, म्हणजे जे कोणी आता जे आहे मी ते रिअल सांगते, माझं तर काही फेक नाही का लपवून नाही का काय नाही काय नाही, जे आहे ते सगळं सत्य. आता मी लग्नाचा विचार केला म्हणजे मग चुकीचा विचार नाही केला, मग ती सोशल मीडियावर आता मी माझ्या सगळ्याच गोष्टी शेअर करते म्हटल्यावर मग तीही गोष्ट शेअर केली की ठीक आहे बाबा मी सेकंड मॅरेज करणार आहे तर मुलगा बघते. तर भरपूर लोकांना असं वाटतंय की ही एकटी आहे, हिच्या मागे पुढे कोण नाही, फसवलं तरी कोण बोलणार आहे, कोण बघणार आहे. तर मी एकटी आहे ना बाबांनो, तर मी एकटीच काफी आहे. मला फसवण्याचा प्रयत्नही करू नका, प्रयत्न काही विचारही डोक्यात आणू नका. मी कोणालाच फसवत नसते. लय जणांनी लय आले लय गेले, लय जणांनी प्रयत्न केलं, पण ही करिश्मा कोणाच्याच हाती लागली नाही. जे आहे ते सत्य सांगते, मी कोणालाही पिघळणारी नाही आहे. एवढा अनुभव घेऊन बसलेली आहे ना की आता कधीच मला म्हणजे फसवू शकत नाही कोणी, कॉन्फिडन्सली सांगते मी.
त्यामुळे जर मला वाटलं तर करू, मी करीन लग्न. म्हणजे एखादा गरीब जरी असेल तरी मी करीन, पण साध्या भोळ्या माणसाचीच करणार, जो चांगला असेल मनाने आणि जो प्रत्येक स्त्रियांची कदर इज्जत करत असेल. तर त्याच्यामुळे मला असं नकोच वाटतं की आजकालची मुलं खूपच म्हणजे बोलायला गेलं ना, खरं बोलली की मी खरं बोलते ना मग लई मिरच्या झोमतात, त्याच्यामुळे मग मी बोलत नाही. म्हणून माझं माझं चालू आहे बघायचं, जेव्हा मी बघल, जेव्हा मला वाटल, दिवाळीपर्यंत मी करून घेणार आहे. आता अजून जास्त काही गोष्टी क्लिअर करत नाही, पण जेव्हा करायचं तेव्हा करील, पण दिवाळीच्या आतात किंवा दिवाळीपर्यंत होऊन जाईल. ठीक आहे. ऑलरेडी खूप लंबी लाईन लागली आहे, त्याच्यातला एखादा उचलू किंवा मग मग सांगेल. आता मी जास्त काहीच बोलत नाही व्हिडिओमध्ये. तर चला मग आता मला भात वगैरे झालेला आहे, आता आम्ही जेवण वगैरे करू. आणि माझ्यापासून सावधान राहा, सतर्क राहा. मी जशी चांगली आहे तशी वाईट पण आहे, ठीक आहे. कारण मला फक्त माझा विचार करून चालणार नाही, या चेपट्याचा बी विचार करावा लागणार आहे. हा चेपटा सपाट, तुम्हाला सांगू का, एवढा खायला तोंड फाडतो का, लाडू खातो का? हा, दात पडले तरी बोचऱ्यावानी पाहतो. इकडं पाय, हे चेपटा झाला, हे सपाट पा मागून मयंक. तर याचं सपाट होण्याचं कारण असं आहे, लहानपणी मला सांगणारच कोण नव्हतं, मीच वाढवलं याला, लहानाचा मोठा केला आहे, सगळ्या गोष्टी मी केल्या. मग हा चेपटा ना झोपून झोपून झोपलाच राहायचा, मग नुसता चेपटा झाला हा पा सपाट. <laughs> गोल नाही याचा डोका, हा पा चेपटा आहे. <laughs> तर आता आम्ही चेस खेळतो. चला तुम्ही झोपून राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. आता गुड नाईट. मी पण लाईव्ह बंद कर, हे व्हिडिओ बंद करते आणि लाईव्हला येते. तर व्हिडिओ आवडला असेल आमचा तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा. Good night, bye bye. हे बघा चेस लावली आहेत मयंकने, आता आम्ही खेळू. Good night, bye.
Good night.